बदलापूर शहरातील नामांकित शाळेत दोन 4 वर्षीय चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचाराची धक्कादायक घटना घडली. आरोपीला अटक करून कारवाईचं आश्वासन दिलं जात असलं तरी नागरिकांमध्ये संतापाची लाट आहे. नागरिकांच्या उद्रेकानंतर गृहमंत्री फडणवीसांनी SIT स्थापनेचे आदेश दिले. SITनं तपास सुरू केला असून आरोपीच्या घरात तपासणी केली आणि यावेळी मोबाईलसह काही पुरावे मिळाल्याची माहिती समोर येते. SITची टीम आरोपी अक्षय शिंदेच्या घरी पोहोचली. आरोपीच्या घराला कुलूप होतं. SITनं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. अक्षयचा मोबाईलही ट्रेस करण्यात आला असून त्यातून अनेक खुलासे होण्याची शक्यता आहे. या तपासादरम्यान अनेक महत्त्वाचे पुरावे हाती लागण्याची शक्यता सुद्धा आहे. मिळालेल्या माहितीनुसार SITचं पथक हे आरोपी अक्षय शिंदेच्या घरी सुमारे 45 मिनिटं थांबलेलं आणि त्यानंतर ते परतलं. तपासादरम्यान काही महत्त्वाची कागदपत्र आणि अक्षयचा मोबाईलही शोधला. यावेळी आरोपी अक्षय शिंदेही त्यांच्यासोबत होता. त्याला 26 ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. अक्षयनं दोनदा लग्न केल्याचं सांगितलं जातं. पहिली पत्नी त्याला सोडून गेल्यानंतर फक्त 4 महिन्यांनी त्यानं दुसरं लग्न केलं. काही दिवसांनी त्याची दुसरी पत्नीही त्याला सोडून गेली. 13-14 ऑगस्टला शाळेच्या बाथरूममध्ये दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप अक्षय शिंदेवर आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या कुटुंबियांनी एक दिवसानंतर गुन्हा दाखल केला होता. यानंतर पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदे याला पॉक्सो कायद्यान्वये अटक केली. या प्रकरणी शाळेचे मुख्याध्यापक, वर्गशिक्षक आणि एका महिला कर्मचाऱ्याला निलंबित करण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात 2 सदस्यीय समितीनं सादर केलेल्या अहवालात काय निष्कर्ष काढण्यात आले त्यावरही एक नजर टाकूयात. त्या पीडित अल्पवयीन मुलीच्या गुप्त भागाला जवळपास 1 इंच इजा झाली असल्याचं अहवालात म्हटलंय. गेल्या 15 दिवसात अल्पवयीन मुलींवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता आहे. 1 ऑगस्टला शाळेत कंत्राटी कर्मचारी म्हणून रुजू झालेला आरोपी अक्षय शिंदे याची कोणतीही सामाजिक पार्श्वभूमी न तपासता त्याला भरती करण्यात आला. त्याला शाळेच्या आवारात सगळीकडं कोणत्याही ओळखपत्राशिवाय सहज प्रवेश होता. त्याची नियुक्ती आउटसोर्स एजन्सीद्वारे केली गेली की कोणाच्या शिफारसीनंतर करण्यात आली हे शोधण्याची गरज आहे, असंही या अहवालात म्हटलंय. मुलींवरील अत्याचाराची तक्रार आल्यावरही संस्थेचे विश्वस्त 48 तास स्वस्थ बसून राहिले अशीही माहिती यात आहे. हे प्रकरण हाताळण्यात अपयशाबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी बाल हक्क आयोगाकडून प्रश्नांचा संच हा शाळा प्रशासनाला पाठवला गेलाय आणि येत्या 7 दिवसात उत्तरं मागवली जातील. दरम्यान राष्ट्रीय बाल अधिकार संरक्षण आयोगाकडूनही या प्रकरणात चौकशी करण्यात आली आहे. आयोगाच्या अध्यक्ष रुपाली बॅनर्जी सिंग यांनी 6 तास चौकशी केली.
शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षिका आणि शिक्षण विभागाचे अधिकारी यांची चौकशी करण्यात आली आहे. एकूणच हे प्रकरण शाळा व्यवस्थापन, पोलीस आणि हॉस्पिटल या सगळ्याच यंत्रणांच्या पातळीवर अतिशय असंवेदनशीलपणे हाताळलं गेलंय असंच या अहवालावरून दिसतंय. आणि त्यामुळंच इथे पुढे कुणाकुणावर कारवाई होते हे पाहणं मात्र महत्त्वाचं आहे. Bureau report, Lokmat.com.